नमस्कार. कोकणामध्ये जागा घेताय? सावधान. ओके, सो मी स्वतः, ओके, सो 6 वर्षापासून कॉन्टेंट क्रिएशन करतो आहे आणि जेव्हा कॉन्टेंट क्रिएशन करत होतो ना, तर त्याच दरम्यान बरेचसे कोकणामधले, स्पेशली तळ कोकणामधले, म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे डेव्हलपर आहेत, 100% डेव्हलपर हे महाराष्ट्रीयन आहेत, ओके, आणि कोकणी आहेत. तर या डेव्हलपर मला कॉन्टॅक्ट करायला लागले आणि त्यांना कुठेतरी इच्छा होती की त्यांचे जे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट आहेत, NA plots म्हणा, त्यांचे जे ॲग्रिकल्चर प्लॉट्स आहेत, ते जे बिल्डिंग्स बांधतात, ते त्यांचे जे फ्लॅट्स आहेत, त्यांची कुठेतरी लोकांपर्यंत ते पोचले पाहिजेत, कारण त्यांचं सेल होत नव्हता किंवा त्यांना एक कस्टमरकडे पोचण्याचं साधन अवेलेबल नव्हतं. सो त्याचमुळे कुठे ना कुठेतरी म्हटलं की आपण याचं साधन का नको होऊया. कारण बघा, जसं मी नेहमीच म्हणत आलो आहे की माझे वडील कोकणातल्या गावामध्ये जन्मले, त्यांचे भाऊ बहीण कोकणातल्या गावामध्ये जन्मले आणि ते मुंबईला आले, जॉबला लागले, वेल सेटल झाले आणि त्यानंतर मग कुठेतरी त्यांनी जाऊन कोकणामध्ये आमचं मोठं घर बांधलं, जिथे आमचा गणपती असतो त्याच्या बाजूलाच आम्ही आमचं छोटं घर पण बांधलं. आणि लकीली माझे वडील आणि माझे वडिलांचे सगळे भाऊ, ओके, यांचं एकमेकांशी पटलं आणि त्यामुळे त्यांनी पैसे वगैरे काढले आणि त्यांनी घर बांधलं. पण घरोघरी काय अशी परिस्थिती नाही आहे आणि त्याच्यामुळे होतं काय की म्हणजे एक मोठं घर असतं, पण त्याच्यामध्ये कधी कधी 20-20, 25-25 बेराडं असतात आणि त्याच्यामुळे त्यातल्या एखाद्या बेराडाची, म्हणजे एखाद्या जो मुलगा होता लहानपणी कोकणात जन्मला, जो इथे येऊन आता मोठा झाला आहे आणि त्याला असं वाटतं की उतारवयात त्याचं स्वतःचं घर असावं कोकणामध्ये आणि जिथे त्याला त्याचा रिटायरमेंट टाईम स्पेंड करता यावा, तर त्याच्यासाठी त्याला एक स्वतःचं वेगळं घर बांधायचं असतं. आता जी एकत्र जमीन असते, ओके, ते तुम्हाला माहिती आहे, अर्ध्या वेळा तर त्याच्यामध्ये वादच असतो आणि किंवा जर तुम्ही त्याच्यामध्ये घर बांधलात तरी आणि उद्या दुसरं कोणीतरी ऑब्जेक्ट केलं तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. त्यामुळे लोकांना आपल्याला आपलं स्वतःचं स्वतःच्या जमिनीवरचं घर बांधायचं असतं. आता जेव्हा मी याची मार्केटिंग सुरू केली ना, तेव्हा मी तुम्हाला खरं सांगतो की 100% मला जे कॉल आलेले आहेत आत्तापर्यंत तळ कोकणामध्ये घर घेण्यासाठी, ओके, तर ते सगळेच्या सगळे कोकणी माणसांचेच होते, महाराष्ट्रीयन माणसांचेच होते. म्हणजे मला असं वाटतं क्वचित म्हणजे सातारा, कोल्हापूर इकडून पण इन्क्वायरीज येतात आता. त्यांना पण कोकणाचं आकर्षण आहे आणि त्यांना पण असं वाटतं की कोकणामध्ये त्यांचं घर असावं. तर ते अपवाद सोडले तर मोस्टली जे लोक या NA plots किंवा फ्लॅट्स किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट्स विकत घेतात ना, तर हे सगळेच्या सगळे आपले कोकणी माणसंच असतात. आता बघा, आता प्रत्येकाची इच्छा असते की त्यांना प्रत्येकाला प्लॉटिंगमध्ये जागा नको असते आणि त्यांना स्वतःची इंडिव्हिज्युअल जागा हवी असते. आता मलाच माझ्याच गावातले जवळजवळ एक 4 ते 5 जण एक वर्षापासून सांगतात, अरे प्रगत, आमच्यासाठी गावामध्येच जागा बघ, ओके, की अशी जागा पाहिजे की जिथे आम्ही आमचं घर बांधू शकू. एक 4 ते 5 गुंठे जागा मिळाली तर उत्तम, नाहीच मिळाली तर बाबा 3 गुंठे जागा मिळाली तरी उत्तम. आता काही काही ठिकाणी जागा मी बघण्याचा प्रयत्न पण केला आणि स्वतः मी पण मागच्या वर्षी माझ्याच आजोबांची त्यांनी त्यांच्या पडत्या काळामध्ये, म्हणजे पडत्या काळात इन the sense एवढ्या मुलांचं एज्युकेशन वगैरे होतं, ओके, आणि त्यासाठी कुठे ना कुठेतरी त्यांना गरज तर लागत असणार, ओके. सो त्यावेळी त्यांनी ती विकलेली जागा मी विकत घेतली. आणि ही जेव्हा जागा आपण विकत घेतो ना कोकणामध्ये, सो त्यावेळी तो एवढं हेडेकचं काम आहे ना, खरं सांगतो. म्हणजे ह्या जागेच्या व्यवहारामध्ये पडल्यानंतर मला कळायला लागलं की लोक केवढ्या मोठ्या प्रमाणात फसवली जातात. म्हणजे आत्ताच माझाच एक मित्र आहे, त्या मित्राचं नाव ना घेत, तर त्याचेच एक सर आहेत, तर त्यांनी पण त्यांच्याच गावामध्ये कुठेतरी ना चिंदरच्या जवळ एक जागा घेतली. सो ते आपले मुंबईत राहिलेले, आपण मुंबईत राहतो त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये काय असतं की अरे यार फ्लॅट असं बघितला, त्या ओनरला भेटलो, ओनरने त्यांचे डॉक्युमेंट्स दाखवले आणि आपण जागेची प्राईस पे केली आणि आपला तो फ्लॅट आपल्या नावावरती झाला. आता फ्लॅटवरती इधर लोन असतं किंवा लोन नसतं, ओके, किंवा खूप मोठं काही डिस्प्यूट कधी असत नाही. आता त्यांनी ती जागा घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याची मोजणी करायला जेव्हा सुरुवात केली ना, तेव्हा त्याच्यामध्ये कळलं की त्याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट आहे, भावकीमधला किंवा कशामधला पण. आणि नंतर मग ती जागा आता तशीच पडून राहिली आहे, कारण त्या कॉन्फ्लिक्टमुळे, त्याच्यामुळे त्यांना ती डेव्हलप करता येत नाही. मला असं वाटतं प्रत्येक जण आता म्हणजे आता अजून एक कुटुंब होतं, तर त्यांनी ती जागा घ्यायला गेले, तर मग जागा घेताना जागेचा सातबारा होता, आटा होता, पण नकाशाच मिळत नव्हता. तर तो नकाशाचा जेव्हा आम्ही बघायला देवगडमध्ये गेलो की नकाशाचा एक म्हणजे ठिकाणच जिथे जाऊन नकाशा बघायचा, तेव्हा कळलं की ते पूर्णच्या ती जागाच नाही, त्या पूर्णच्या पूर्ण डोंगराचा नकाशाच गायब आहे. ओके, आता तो नकाशा गायब झाल्यानंतर आधीच तुम्ही जर कोणी तालुका ऑफिसला जाऊन नकाशे शोधले असतील तर त्यांना माहिती आहे एखाद्या जागेचा नकाशा तालुका ऑफिसमध्येच सापडणं किती डिफिकल्ट आहे. ओके, म्हणजे लिटरली तुम्ही ॲप्लिकेशन करा तालुका ऑफिसला जाऊन की मला नकाशा पाहिजे, हा माझा सातबारा आहे, हा माझा नकाशा, तर ते सांगणार की अहो आमच्याकडे स्टाफ नाही आहे, ओके, ऑलरेडी बरंच कामं पेंडिंग आहेत, तर तुम्ही ॲप्लिकेशन करा आणि ठेवून द्या. आणि तुम्ही असं ॲप्लिकेशन करून जर ठेवून दिलं तर मग 1 महिना झाला, 2 महिने झाले तरी तुम्हाला काही पोचपावती नसते त्याची. आणि जर तुम्हाला ती करून नकाशा हवा असेल तर त्याचे वेगळे मार्ग आहेत, ओके, पण त्याच्याबद्दल मी ऑनलाईन बोलणं योग्य होणार नाही. ओके, सो पण मला असं वाटतं सगळ्यांना सगळे मार्ग माहिती आहेत. आता त्याच्यामध्ये हे झालं नकाशाचं. आता त्यांचा असा इश्यू की त्या तालुका ऑफिसमध्येच जर अशा प्रकारे नकाशा मिळवायला त्रास होतो, तर नंतर मग तिथे जर नकाशा अवेलेबल नसेल तर तो कुठेतरी पुण्यामध्ये जाऊन तुम्हाला चेक करावा लागतो. म्हणजे जमिनीचा तुकडा घ्यायचा तुम्हाला 5 गुंठ्याचा, पण जोपर्यंत त्याचा नकाशा अवेलेबल होत नाही तोपर्यंत त्या जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही, म्हणजे तो व्यवहार अडकला.
हे झालं नकाशाचं. नंतर मग मोजणीचं. ओके, सो आपण जमीन घेतो म्हणजे मी सातबारा 8 शोधून काढला, फेरफार बघितलं, फेरफारमध्ये काय प्रॉब्लेम नाही. त्याच्या आधी मी सर्च रिपोर्ट काढला. आणि जे पण बाबा कोकणामध्ये जमीन घेत आहेत त्यांना मी कृपा करून ॲडवाईज करेन की बाबा त्या जागेचा सर्च रिपोर्ट काढा. 5,000 ते I think 7,000 याच्यापेक्षा जास्त फी नाही आहे. पण टोकन द्यायच्या आधी पण आधी सर्च रिपोर्ट काढा, कारण टोकन घेणं आणि त्यानंतर मग कळणं की अरे यार याच्यामध्ये काहीतरी गफलत आहे, हा प्रकार ना म्हणजे माझ्याबरोबर पण काय माझ्या आजूबाजूच्या लोकांबरोबर पण झालेला आहे. ओके, सो टोकन तर घेतलं जातं आणि नंतर कळतं की जागेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहेत. सो त्याच्यासाठी बेटर आहे की आधी सर्च रिपोर्ट काढा. पण जर तुम्ही उद्या सातबारा काढला, नकाशा काढला, फेरफार काढला, ओके, सगळ्या गोष्टी रेडी केल्यात आणि नंतर उद्या तुम्ही खरेदी खत केलात आणि ज्याने तुम्हाला जमीन विकली त्याने दाखवली अरे बाबा ही तुझी जमीन आहे इथे. ओके, सो तुम्ही खुश झाला, तुम्ही नकाशा वगैरे बघितला तिथे आहे. पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली त्या जमिनीची मोजणी लावता, आता ती मोजणी पण तुम्हाला माहिती आहे, मोजणीसाठी पण माणसं मिळत नाहीत. त्याच्यामध्ये मोजणी, तातडीची मोजणी, अतितातडीची मोजणी अशा त्यांना वेगवेगळे प्रकार आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने ते सगळं काम चालतं. पण जेव्हा त्याने ती मोजणी लावली, ओके, त्यावेळी त्याला कळलं की त्याची जमीन ही इथे होती ना, ती तिथे नाहीच आहे, ती कुठेतरी कोपऱ्यामध्येच आहे आणि त्या जमिनीला काहीच व्हॅल्यू नाही. सो असे प्रकार एवढ्या मोठ्या प्रमाणात होतात ना, त्याच्यामुळे खरोखर जमिनी घेणं हा एवढा मोठा त्रास झालेला आहे ना, तर आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी ना जे हॉस्पिटॅलिटी क्षेत्र आहे, टुरिझमचं क्षेत्र आहे, त्याची डेव्हलपमेंट आमच्या तालुक्यामध्ये तर काहीच होत नाही. ओके, म्हणजे आता हा एक मोठा विषय आहे, तर त्याच्याबद्दल मी बोलणार आहे की बाबा तळ कोकणामध्ये पर्यटन आहे, पर्यटन आहे, पर्यटन आहे, पर्यटन जिल्हा आहे. अरे पण मग ते पर्यटन आहे कुठे? ते पर्यटन आहे फक्त मालवण, तारकर्ली, देवबाग. माझा स्वतःचा बिझनेस मालवणमध्ये पण आहे, देवगडमध्ये पण आहे. त्याच्यामुळे आत्ता मी छाती ठोकपणे तुमच्याशी बोलू शकतो की बाबा धंदा आहे कुठे. आणि ऑफकोर्स लास्ट 3-4 वर्षामध्ये मी बऱ्याच रिसॉर्ट्सना काय भेट दिलेली आहे, बऱ्याच होमस्टेजना भेट दिलेली आहे आणि त्यांच्याशी बोलून आपल्याला अंदाज येतो. कारण आपण काय करणार तिकडे शूट केल्यानंतर आपण गप्पाच मारत बसतो ओनरबरोबर आणि मग त्यांचे रिअल प्रॉब्लेम्स कळायला लागतात आणि नंतर मग कळायला लागतं की अरे बाप रे, हे म्हणजे मालवण, तारकर्ली, देवबाग इथे सुद्धा जरी तुम्ही गेलात ना तरी सुद्धा त्यांच्यामध्येच एवढे वादविवाद आहेत ना जमिनीमध्ये. आणि जिथे जिथे थोडी काय डेव्हलपमेंट व्हायला लागते ना तर तिथे हे वादविवाद उफाळून येतात. आता आमच्या एक ठिकाण आहे मुंबरी म्हणून. ओके, सो कुणकेश्वर सगळ्यांना माहिती असणार. कुणकेश्वरवरून आपण देवगडकडे जातो, त्यात पहिल्यांदा लागते ती मुंबरी आणि त्यानंतर लागते ती मीठ मुंबरी. तर मुंबरीच्या तिकडे ना आता एक रिसॉर्ट झाला आहे. त्या रिसॉर्टचं नाव आहे turtle retreat. So turtle retreat हे जे रिसॉर्ट आहे याच्या बाजूची मोठी जमीन आहे. ती जमीन माझ्याकडे तर एवढ्या वेळा लोक घेऊन येतात ना, अरे प्रगत ही जमीन विकूची आहे, ही जमीन विकूची आहे.
म्हणजे असं पूर्णच्या पूर्ण अशी वाळू आहे. मी काय तुम्हाला म्हटलं तसं जास्त जमिनीच्या व्यवहारामध्ये पडायला जात नाहीत, कारण ऑलरेडी आयडिया आलेली असते की बाबा त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कॉन्फ्लिक्ट असतो. अरे त्या जमिनीमध्ये पण ना तुकडा पडू शकत नाही, ओके, कारण ती एक सलग जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये समजा तुम्ही 10 गुंठे जागा घेतली, पण तुम्हाला माहितीच नाही तुमची 10 गुंठे जागा आहे कुठे. तर 2-3 एकरमध्ये तुम्हाला असं वाटत असेल अरे बाबा मी समुद्राजवळची 10 गुंठे जागा घेतली आणि ज्यावेळी मी बी तुकडा पडेल किंवा मोजणी होईल त्यावेळी तुमची 10 गुंठे जागा कुठेतरी मागे फेकली जाईल. तर अशा ठिकाणी जाऊन इन्व्हेस्टमेंट करताच येत नाही. त्यामुळे तिथे आज जे स्थानिक लोक आहेत त्यांना पण काही डेव्हलपमेंट करता येत नाही आहे. ती पण उद्या तिथे होमस्टे बांधू शकत नाही किंवा काहीच डेव्हलपमेंट करू शकत नाही. ती अशीच वादातली जागा आहे, ती तशीच पडून राहते. म्हणजे तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, अरे यार मी उद्या कर्जतमध्ये एखादं रिसॉर्ट चालू केलं पण मी माझ्याच गावामध्ये मिठबावमध्ये तांबाडेगला वगैरे का नाही एखादी. ऑनेस्टली माझंच गाव आहे मिठबाव तांबाडेग. पूर्वी तर एकच गाव होतं ॲक्च्युली, म्हणजे मिठबाव, तांबाडेग आणि कातवण या वेगवेगळे, म्हणजे एकाच गावामध्ये वेगवेगळ्या वाडी होत्या आणि त्यानंतर मग खूप मोठं गाव होत होतं म्हणून ही गावं वेगळी करण्यात आली. तांबाडेगमध्ये मी पण काही काही जमिनी बघण्याचा प्रयत्न केला समुद्राच्या किनारी, कारण मध्ये मला असं वाटत होतं आपण वाळूवरती मस्तपैकी छानपैकी टुरिझम वगैरे स्टार्ट करूया, लाकडाचे जे हाऊसेस असतात ना तर ते आपण बांधूया वगैरे. त्यानंतर मी जागा बघायला सुरुवात केली. काही काही जागा होत्या 1-2 विकायला, ओके. तर त्याचे जेव्हा डॉक्युमेंट तपासायला लागलो की तेव्हा त्याच्यावरती कळायला लागलं अरे ही तर कुळ कायद्यावरती ती जमीन होती, ओके. तर त्याच्यामुळे ती जमीन नावावरती होणं शक्य नाही आहे आणि जर ती नावावरती होणार नाही तर ती नावावरती करण्याची अरे अशी उलटे सुलटे सगळे मार्ग होते. म्हणजे तुम्ही आधी टोकन द्या, नंतर मग 6 महिन्यानंतर तुमच्या नावावरती ती जमीन झाली तर ठीक आहे, नंतर नाही होणार. परत त्याच्यामुळे ना तो भाग आहे तो डेव्हलप होऊ शकत, काहीच त्याच्यामध्ये होत नाही आणि जे पण काय काम होणार ना ते कुठे ना कुठेतरी ते इलिगलीच होणार, ओके. सो ओव्हरऑल या सांगण्याचा अर्थ काही आहे, ओके, की बघा जर कोकणामध्ये टुरिझम किंवा कुठच्याही ठिकाणी, कोकणामध्येच नाही म्हणत आहे की कर्जतमध्ये म्हणा किंवा मुरबाडमध्ये म्हणा, डहाणूमध्ये म्हणा, जोपर्यंत एखाद्या जागेचं टायटल क्लिअर होत नाही आणि त्या जागेचे सगळे डॉक्युमेंट्स, ओके, अवेलेबल नसतील किंवा त्या जागेवरती काही केस आहे की नाही, ओके, हे जोपर्यंत कळत नाही, काही कॉन्फ्लिक्ट आहे की नाही हे जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत या जाग्यांचे जे व्यवहार आहेत आणि जे व्यवहार चांगल्या कामासाठीच पण होऊ शकतात. मी असं नाही म्हणत आहेत की प्रत्येक वेळी त्या जमिनी सो कॉल्ड परप्रांतीयांनाच विकल्या पाहिजेत, ओके. कारण जेवढा माझा अनुभव राहिला आहे, तुम्ही हवं तर कधीतरी मला भेटून डिस्कस पण करू शकता या गोष्टी, पण माझा अनुभव राहिला की मोस्टली तरी गावातल्या जमिनी हे गावातील लोकं विकत घ्यायला बघतात, कारण त्यांना स्वतःचं घर बांधायचं आहे किंवा स्वतःचं काहीतरी डेव्हलपमेंट करायचं आहे, पण त्यांना ती जमीन घेताच येत नाही, त्यांना ती डेव्हलप करताच येत नाहीत. आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी आज म्हणजे जे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट्स आहेत किंवा लोकं फ्लॅट्स घेणं प्रिफर करतात. अरे बाबा डोक्याला त्रास नाही ना, डॉक्युमेंटची झंझट नाही ना, NA म्हणजे कलेक्टर अप्रूव्ह लँड आहे, ओके, आणि त्याच्यामुळे मग ते प्लॉटिंगमध्ये जागा विकत घेतात. पण मध्ये आता मी ऐकलेलं की गव्हर्नमेंट प्लॅन करताय काहीतरी प्रॉपर्टी कार्ड वगैरे आणायचं, त्याच्यावरती तुमच्या जमिनी प्रॉपरली दिसणार, तुमची जी काय प्रॉपर्टी आहे ती दिसणार. ओके, सो प्लीज कुठे ना कुठेतरी मला वाटतं आहे ज्या प्रकारे स्टॉक मार्केट, पूर्वी स्टॉक मार्केट कसे शेअर्स ना पेपरमध्ये विकत घेतले जायचे, तर त्याचं डिजिटायझेशन झालं. बँकिंग सेक्टरचं डिजिटायझेशन झालं. आज आपण एकाकडून दुसरीकडे पैसे ट्रान्सफर करायचो तेव्हा पूर्वी चेकने करायचो, म्हणजे पेपर इन्व्हॉल्व होता, पण आता ते ऑनलाईनच होतात. सो कुठे ना कुठेतरी हे जे लँड आहे, जो सगळ्यात मोठा म्हणजे वादातील इश्यू आहे, त्याचं गव्हर्नमेंटने डिजिटायझेशन करणं आवश्यक आहे. कारण जोपर्यंत हे डिजिटायझेशन होत नाही तोपर्यंत जी डेव्हलपमेंट आहे, ओके, म्हणजे लिटरली म्हणजे गव्हर्नमेंटला पण उद्या रोड बनवायचे असतील ना तर त्यांना जागा विकत घेताना एवढा त्रास होतो. ओके, आणि त्याच्यामध्ये पण केसेस होतात आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी आपला मुंबई गोवा हायवे पण अडकून पडलेला आहे. सो कुठे ना कुठेतरी डिजिटायझेशन करा, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ना सामान्य लोकांना कळेल की बाबा त्यांची नक्की जमीन आहे कुठे, किती गुंठे आहे, त्याची व्हॅल्यू काय आहे, त्याच्यावरती काय लीगल इश्यूज आहेत की नाही आहेत, ते तिकडे बाबा घर बांधू शकतात की नाही बांधू शकतात. आणि जी तुकडाबंदी केलेली आहे तर त्याच्यावरती पण काहीतरी सोल्युशन देणं आवश्यक आहे. कारण स्पेशली जर तुम्ही कोकणामध्ये आलात बाबा, एक एक गुंठा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये जर समजा 10 गुंठे असेल आणि त्याच्यामध्ये जर तुकडा पडणार नसेल तर आमच्यासाठी म्हणजे 10 गुंठ्यामध्ये जरी तुकडा पडला ना 5 गुंठ्याचा, तरी 5-5 गुंठ्यामध्ये 2 भाऊ आपली सेपरेट घरं बांधू शकतात. तुकडाबंदी हा मोठा विषय आहे. ओके, आणि तुम्हाला तुकडाबंदीबद्दल काय वाटतं, ओके, तर ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या गोष्टीवरती मी बोललो आहे, ओके, तर त्याच्यावरती तुमचं मत काय आहे तर ते पण मला तुम्ही नक्की सांगा. आणि काही कारणासाठी हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.